Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
गेल्या वर्षी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिक्षक राहिलेले आणि राज्याचे नेते राहिलेले कदम साहेबांचा हा लोकतीर्थ लोकार्पणाचा कार्यक्रम राहुलजींच्या, खडगे साहेबांच्या, पवार साहेबांच्या हस्ते पार पडला. त्याच्या वर्षपूर्तीच्या कार्यक्रमासाठी आज मंचावर उपस्थित असलेले राज्याचे नेते, माजी मंत्री, माजी विरोधी पक्ष नेते म्हणजे विजयभाऊ वडेट्टीवार साहेब, आमचे बंधू, आमचे मार्गदर्शक, माजी मंत्री आमदार आणि बंटीदादा सतेज पाटील साहेब, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आणि ह्या मतदारसंघाचे आमदार माननीय विश्वजीत कदम, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, भाऊंना लवकर जायचं असल्यामुळे मी सर्वांची नावं घेत नाही, सर्व मान्यवर, आपल्या मातोश्री विजयमाला काकी, सर्व कदम कुटुंबीय. आता कदम कुटुंबियाची व्याख्या बाळासाहेबांनी सांगितलेली आहे की तुम्ही मर्यादित ठेवू नका, मतदारसंघापुरती आमच्या सांगलीला पण येऊ दे, तुमचं राज्य पण करायचे आहे, त्यामुळे मर्यादित न ठेवता ह्या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू भगिनी मित्र, आज वर्षपूर्तीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेत असताना गेल्या वर्षभरात या लोकतीर्थात मी सुद्धा बरेच वेळा आलो. कधी कधी आपल्या आयुष्यात अशा अडचणी येतात, क्षण येतात जे आपल्याला सुद्धा गरज वाटते की काय करावं, कुणीतरी आपल्याला सांगावं. आणि म्हणून मी इथे आलो, दर्शन घेतलं. राजकारणात तुम्ही बघताच अडचणी आहेत, त्रास होतो, कधी कधी वाटते अन्याय होतो. आणि मी जेव्हा येतो तेव्हा इथं लहान मुलं, शिकणारी मुलं असतात, कुणीतरी स्पर्धा परीक्षा देणारा पोरगा असतो, कुठे अधिकारी असतात, कोण शेतकरी असतात. या वर्षभरात मी ह्या ठिकाणी पाहिलं की हे लोकतीर्थ एक प्रेरणास्थळ म्हणून ह्या मतदारसंघाच्याच नाही तर या जिल्ह्याच्या लोकांसाठी निर्माण झालेलं एक तयार होताना ही वास्तू ह्या ठिकाणी बाळासाहेब तुम्ही निर्माण केली. खूप लोक या ठिकाणी येतात, ह्या ठिकाणी प्रेरणा घेतात. कदम साहेबांवर अन्याय झाले नाहीत का? झाले. बाळासाहेब तुम्ही 80-85 सांगितलं, पण त्यानंतरही झाले, 99 नंतरही झाले.
कधी कधी मंत्रीपद काय पद्धतीचं मिळालं पाहिजे होतं ते कदाचित मिळालं नाही. आपल्या सगळ्यांची इच्छा होती कदम साहेबांनी या राज्याचं नेतृत्व करावं. कदाचित त्यांच्या अगोदर काही लोकांना ते पद मिळालं पण कदम साहेबांना मिळालं नाही. हाही अन्याय हा कदम साहेबांवर होताना आपण सगळ्यांनी पाहिला. पण ह्या लोकतीर्थाकडे आपण प्रेरणा का घेतो की अन्याय जरी झाला असला तर कदम साहेबांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या माणसांसाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी आपण घडवायचा, त्यांचा विचाराचा महाराष्ट्र तयार करायचा, हे शेवटपर्यंत त्यांनी मनात ठेवलं. आणि काँग्रेस पक्षावर असलेलं प्रेम आणि काँग्रेस पक्षावर असलेली निष्ठा त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत कायम ठेवली. आणि मग तुमच्यासारख्यांना, आमच्यासारख्यांना मग कधी कधी वाटत असेल काय करावं, कामं होत नाहीत, फंड मिळेना, असं कधी वाटायला लागलं तर तुम्ही ह्या ठिकाणी कदम साहेबांच्या लोकतीर्थावर यावं. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका, महापालिकेच्या नगरपंचायत निवडणुका येणार आहेत. बंटी दादा, कदाचित तुम्हीच आमच्याकडे प्रभारी म्हणून या तिकीट वाटपाची जबाबदारी तुमच्यावर असेल. काही सगळ्यांना तिकीट देणं शक्य नाही, काही लोक कदाचित त्यातनं सुद्धा नाराज होतील. नाराज होऊ नका. खूप नाराजी वाटली तर ह्या ठिकाणी लोकतीर्थ निर्माण केलेलं आहे, या कारणासाठीच केलेलं आहे. इथून प्रेरणा घ्या. आमच्या मधल्या काळात दोन लोक आमच्यात निघून गेले. बंटी साहेब तुमचे दादा, तुमचे पाहुणे, आमचे भावकी सुद्धा, कदाचित त्यांना आपण इथे बसवलं असतं लोकतीर्थावर तर कदाचित ते पक्ष सोडून गेले नसते. मात्र ह्या ठिकाणी येत असताना मी प्रत्येकाच्या हातात माती बघितली आणि ह्या मातीला कृष्णेचं पाणी द्यायचं काम ज्या कदम साहेबांनी केलं, ह्या मतदारसंघाला इतर जिल्ह्यांच्या तालुक्यांपासून वेगळं निर्माण करायचं जे काम कदम साहेबांनी केलेलं आहे, ह्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी ह्या मतदारसंघासारखं बनवायचं जे ध्येय कदम साहेबांनी घेतलेलं आहे ते पुढे न्यायचं आपल्या सगळ्यांना वाटते, ते पुढे नेलं पाहिजे. आज कदम साहेब नाही त्याची उणीव आपल्या सगळ्यांना वाटते, आपल्याला त्यांची आठवण येते. मात्र मी ह्या ठिकाणी भाऊ विजय भाऊ तुम्हाला आवर्जून सांगतो की कदम साहेब आज नाहीत, आपल्याला सगळ्यांना दुःख होतो, पण कदम साहेब गेल्यावर, आपले वडील गेल्यावर काय दुःख होतो, काय अडचणी येतात, आपण पोरकं वाटते, ह्या परिस्थितीत लोक आपल्यावर अवलंबून आहेत हे कधी कधी आपण विसरतो, पण ती विसर ही विश्वजित कदमांना आली नाही. आता मग कदम साहेबांची उणीव ही विश्वजित कदम साहेबांनी गेल्या एवढ्या वर्षात कुणालाही जाणवू दिली नाही. एवढं प्रेम तर ह्या मतदारसंघातल्या ह्या जिल्ह्याच्या लोकांना दिलं, ह्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या लोकांना दिलं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ह्या ठिकाणी पुन्हा कदम साहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र, कदम साहेबांचं काँग्रेस ही वाढवायची आहे. आज काही दिवसापूर्वी देशाने जीएसटी कमी केली म्हणून तुम्ही पेपरमध्ये वाचलं, बातमी आपण वाचले, जीएसटी कमी झाली. आपण कौतुक करत असेल, चुकून एखादा माणूस लय कौतुक करत असेल भाजपचं, तर त्यांनी लक्षात ठेवावं की राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा काढला, प्रभावीपणे तो लोकांपर्यंत मांडला, तो लोकांना पटला. म्हणून घाबरून घाबरून भीतीपोटी राहुल गांधी 8-9 वर्षापूर्वी 2017ला सांगत होते की जीएसटीचे एवढे स्लॅब नसले पाहिजेत, दोनच स्लॅब पाहिजेत, 5 आणि 18चे. ते राहुल गांधी 8-10 वर्षापूर्वी सांगत होते, त्याच सरकारने केले. आपण आपल्या नेत्याला ताकद देत गेलो तर सरकार कुठले असो ते काँग्रेसच्या विचाराचेच निर्णय घ्यावे लागतील, आपण त्यांना भाग पाडू शकतो. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी विजयभाऊ या ठिकाणी आलेले आहेत, महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावर आहे. भाऊ, तुम्ही सुद्धा आम्हाला सगळ्यांना आपल्या आपल्या भावासारखं तुम्ही सगळे प्रेम द्यावं हे या ठिकाणी सांगतो. वेळ कमी असल्यामुळे मी कमीच बोलतो. तुम्ही आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानून थांबतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.